आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
या ठिकाणी पनवेल उरणमधला जो निकाल आलेला आहे, उरणमध्ये अपेक्षेनुसार त्या ठिकाणी तीन जिल्हा परिषदा महाविकास आघाडीच्या आलेल्या आहेत आणि सात पंचायत समित्या आठपैकी महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत. पण पनवेलचा निकाल हा अनाकलनीय, अविश्वसनीय असा निकाल आहे, कारण त्या ठिकाणचे आकडे बघितले तर कुठेतरी ते आकडे मनाला पटत नाहीत. डिटेलमध्ये जाऊन त्या संदर्भात निश्चितपणानं आम्हाला विचार करावा लागेल आणि अशा पद्धतीचे निकाल का आले याचा शोध घ्यावा. निश्चितपणानं जो निकाल वामजे असेल किंवा अन्य जिल्हा परिषद पंचायत समित्यांचा आला, ज्या पद्धतीचं काम शेतकरी कामगार पक्षाच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं होतं, हा निकाल विश्वास ठेवायला निश्चितपणानं जड जातोय. आम्ही लवकरच या विषयावर बसून खरे कारण काय आहे त्याचा शोध घेऊ. पण आकडे बघितले तर चार हजार सहा हजारांनी जेव्हा सीट जातात त्यावेळेस त्या गावातले आकडे, जी गावं अगदी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील ठामपणानं बरोबर होती, त्या गावांमधले देखील आकडे एकदम विपर्यस्त झालेले दिसत आहेत. त्याच्यामुळे नक्की कारण काय आहेत ते शोध घेऊन आपल्यासोबत पडेल. त्यावेळेस निवडणूक यंत्रणेमध्ये देखील कुठेही त्या ठिकाणी लॅकिना नव्हता. अतिशय शिस्तबद्ध निवडणूक यंत्रणा होती. कार्यकर्त्यांनी जीवापाड मेहनत केली आणि हे सारं झाल्यानंतर अशा पद्धतीचे आकडे जेव्हा सामोरे येतात तेव्हा हे आकडे आकलन करणं किंवा विश्वास ठेवणं चटकन अवघड होतं. पण आम्ही मंडळी याच्या सखोल कारणात जाऊ आणि काय कारणं आहेत त्याचा शोध घेऊन नंतर मी आपल्याशी बोलेन. कार्यकर्त्यांना निश्चितपणानं धन्यवाद दिले पाहिजे. ज्या पद्धतीच्या मेहनत कार्यकर्त्यांची झालेली होती, कारण का माझ्या जवळपास साऱ्याच मतदारसंघांमध्ये दोन दोन राऊंड झालेले होते आणि एकजीवचीपणानं कार्यकर्ते मेहनत करत होते, पण ते ती मेहनत, ते नियोजन कुठेतरी मतांमध्ये परावर्तित झालेलं दिसत नाही. उलटा माझ्या माहिती माझ्या मते हे जे मतदान आहे ते कदाचित आमच्या विरोधकांना देखील अपेक्षित नसेल असे आकडे समोर येत आहेत. काय कारणं आहेत, कशामुळे काय झालं, ह्या शोध निश्चितपणानं आपण घेऊ.
मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्रात दहावी बारावीच्या परीक्षा आहेत, त्याच्यामुळे लागल्यास तर एप्रिलमध्ये या निवडणुका लागतील, फेब्रुवारी मार्च, कारण जवळपास मार्चच्या अखेरच्या आठवड्यापर्यंत दहावी बारावीच्या परीक्षा आहेत, त्याच्यामुळे एप्रिलमध्ये या निवडणुका लागल्या तर निश्चितपणानं आम्ही ताठपणानं त्या निवडणुकांना सामोरं जाऊ आणि आत्ताचा जो निकाल आपल्याला दिसतोय तो निकाल रिव्हर्स करून पुनरुपी आम्ही शेप घेऊ हा विश्वास.
पनवेल आणि नवी मुंबई व रायगडच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आदर्श लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. न्यूज व लाईव्हसाठी संपर्क करा शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.